महिला आयोगाच्या राज्य रुपाली ताई यांचा मिरज दौरा हजरत ख्वाजा शमना मीरा दर्ड्याला दिली भेट महिला आयोग आपल्या दारी उपक्रम राबवल्याची माहिती राज्यातील ग्रामीण शहरी वाड्या वस्त्यांवरील पीडित अर्जदार महिलांपर्यंत आयोग पोहोचावा तसेच पीडितांना सुरक्षिततेचा आत्मविश्वास देण्यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये महिला आयोग आपल्या दारी हा उपक्रम राबवला जात असल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मिरजेतील प्रसिद्ध हजरत शमना मिरा भेट दिली या प्रसंगी शहरातील महिला प्रश्न उपस्थित केल्यानंतर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली यावेळी चाकणकरांनी आयुक्तांशी या संदर्भात बोलून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले सांगलीमध्ये जनसुनावणी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते बैठकीत विविध विभागांचे सादरीकरण झाल्यानंतर सांगली जिल्ह्यातील आणि गर्भलिंग निदान कायदा अंमलबजावणी यासाठी मोठ्या प्रमाणावर काम प्रशासनाकडून व्हावे यासाठी सूचना दिल्या कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी अंतर्गत तक्रार निवारण समितीबाबत शोध मोहीम हाती घेण्याचे निर्देशही दिले शाळेतून मुलींची पटसंख्या कमी होणाऱ्या तालुक्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हाती घेतलेले उपक्रम कौतुकास्पद असल्याचे महादेव दबळे राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष राधिका हार्डे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी माजी नगरसेवक अथर नायकवडी माजी नगरसेवक जमील बागवान वीरेंद्र थोरात महिला आणि बालकल्याणाचे विभागाचे अधिकारी यांच्यासह दर्गा कमिटीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि या सगळ्या माध्यमातून राज्य महिला महिला आयोगाच्या माध्यमातून त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचा आढावा संपूर्ण जिल्ह्याचा आढावा आणि बैठक महिला बैठका संघटनेचा आढावा यासाठी हा दौरा आहे यामध्ये दौरा करत असताना बालविवाह वुमन प्रेमाची वास्तविक गुंडाबळी असते कॉलेज मध्ये तरुणींसाठी जी असलेली व्यवस्था वरती मोबाईल साठी असलेली आय सी कमिटी परिवहन विभागामध्ये असलेले स्वच्छता आरोग्य विभागाने पुरवलेल्या सुविधा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कर राबवण्यात आलेल्या योजना पोलीस अधिक्षक कार्यालयामधून दिल्या जाणाऱ्या बीट मार्शल दामिनी पथक आणि यांच्या सगळ्या सुविधा आहेत का त्याचे पाहणी करत जनसुनावणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या काही तक्रारदार पीडिता महिला आहेत त्यांची सुनावणी जागच्या जागी करत ह्या कार्यक्रम मी करते यामध्ये खरं माझं राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय बांद्रा येथे आहे पण आपल्या सांगली जिल्ह्याचे असतील कोल्हापूर जिल्ह्याचे असतील रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला पीडित असतील अर्जदार असतील तक्रारदार असतील ह्या सर्वजण माझ्या मुंबईच्या कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नाही वर्षानुवर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असताना आणि त्यांची न्यायालयीन लढाई सुरू असताना कोणीतरी त्यांच्याबरोबर असावं हे खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्यावर जो अन्याय होतो जो अत्याचार होतो किंवा त्यांना जो न्याय हवा तो आयोगाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे गेल्या तीन वर्षाच्या काला आयो कालावधीमध्ये आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला होता हा दुसऱ्यांना माझा महाराष्ट्राचा दौरा सुरू होतो त्याची सुरुवात मी रत्नागिरीपासून केली आणि आज हा सगळा दौरा करत सांगलीमध्ये आलेला आहे सांगलीमध्ये येताना जयसिंगपूरच्या जनताला कल्पवृक्ष विद्या मंदिराला सुद्धा भेट दिली आणि शाळेतल्या विद्यार्थिनीशी संवाद साधत शाळेमधले स्वच्छताग्रह चांगल्या अवस्थेत आहेत का सॅनिटरी नॅपकिन वेंडिक बर्निंग मशीन आहेत का त्यांच्यामध्ये हेल्पलाईन नंबर काम करतात का बीट मार्शल जामिनी पथक मी व्हिजिट केली आहे का त्याची माहिती विद्यार्थ्यांना काय एकंदर सगळी पाहणी या निमित्तानं केली आज आमची या ठिकाणी महिला आढावा बैठक आहे आणि त्यानंतर तिथे काही का। आज मी दर्ग्यामध्ये आले दर्शन घेतले प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण व्हावेत अशी प्रार्थना या दर्ग्यामध्ये केली आहे त्याचबरोबर या ठिकाणी या भागामध्ये जे काही कार्यकर्त्यांनी कार्यक्रम राबवले त्या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे